हॅलो सखींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Queen Fashion designer या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण शिकणार आहोत चोवीस size princess cut blouse cups लावून कसा शिवायचा. अतिशय सोप्या पद्धतीने दाखवलेला आहे. तुम्ही बघू शकता प्रिन्सेस कटची नॉर्मल कटिंग करून घ्यायची आहे. जर तुमचा ए कपडा जर मेन फॅब्रिक जर खूप पातळ असेल तर तुम्ही त्याला पहिला एक अस्तर जॉईन करून घ्या मेन फॅब्रिकला आणि डबल अस्तर कटिंग करून घ्या, म्हणजे जेणेकरून आपल्याला ते कप्स लावल्याच्या नंतर आपले कप्स पण व्यवस्थित असे म्हणजे पातळ कपडा असल्यावर कप्स व्यव लावल्यावरती व्यवस्थित दिसत नाही आहे. तुम्ही बघू शकता माझं हे फॅब्रिक आहे जे मेन फॅब्रिक ब्लाऊजचं ते खूपच पातळ होतं, त्याच्यामुळं मी त्याला डबल अस्तर पहिलं अस्तर जॉईन करून घेतलेलं आहे आणि परत डबल अस्तर त्याला करणार आहे मी जॉईंट कप्स लावून. बघू शकता तुम्ही, मी दाखवले तुम्हाला. जे एक्स्ट्रा कपडा आहे थोडासा तो कट करून घ्यायचा आहे. गळ्याला आपण पलटी केलेला नाही आहे कारण की गळ्याला आपल्याला वेगळा गोट मारायचा आहे, वेगळा गोट द्यायचा किंवा पायपिंगसुद्धा करू शकता तुम्ही. रेडीमेड पायपिंगसुद्धा भेटतात वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या बाजारात, ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता. तर हे आपल्याला व्यवस्थित जॉईन करून घ्यायचं आहे. जॉईन करताना व्यवस्थित अजिबात गोळा नाही होऊन द्यायचं, ते व्यवस्थित जॉईन करून घ्यायचं आहे. जॉईन करताना आपण डबल शिलाई देणार आहोत. बघू शकता तुम्ही, मी डबल शिलाई देऊन घेतलेली आहे. हे आता आपण जॉईन केल्याच्या नंतर हे असं दिसणार दिसत आहे. आपल्या याच पद्धतीने या बाजूचा सुद्धा पार्ट आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता हे हे सुद्धा पार्ट आपला जॉईन झालेला आहे. आता आपण जे आतल्या बाजूचं जे अस्तर आहे त्याला आपण जॉईन करून घेणार आहोत. म्हणजे अस आतमधल्या बाजूचे जे अस्तरचे आपण जे कटिंग्स केलेले पार्ट्स आहेत प्रिन्सेस कटचे ते आपण जॉईन करून घेणार आहोत अस्तरला सुद्धा. आपण हे अस्तर असं जॉईन करतोय कारण की आपल्याला याला कप्स लावायचे आहेत, म्हणून हे आपण सेपरेटली अटॅच करून घेतोय. नाहीतर कप्स जर लावायचे नसते ना आपल्या नॉर्मल ब्लाऊजला डायरेक्ट आपण मेन फॅब्रिकला अस्तर जोडून घेतो, पण या ब्लाऊजमध्ये कप्स लावायचे आहेत त्याच्यामुळं आपल्याला हे सेपरेट जॉईन करून घ्यायचं आहे.
बघू शकता तुम्ही, हे सुद्धा आपलं व्यवस्थित अटॅच करून झालेलं आहे. आणि अस्तरसुद्धा जॉईन करताना, अस्तरचे पार्टसुद्धा जॉईन करताना आपण याला डबल शिलाई देणार आहोत. डबल शिलाई मारली म्हणजे सिंगल शिलाई मारली व्यवस्थित काही वेळेला बसत नाही व्यवस्थित. ही डबल शिलाई मारल्या मारली की आपल्याला म्हणजे ते निघण्याचं काही शिलाई उसवणार किंवा असं काही प्रॉब्लेम येत नाही शिलाई उसवण्याचा वगैरे, म्हणून आपण डबल शिलाईच देणार आहोत. तुम्ही कोणताही ब्लाऊज शिवण कोणताही ब्लाऊज असो, ड्रेस असो stitching करत असाल तर डबल शिलाईच दिलेली फिनिशिंग पण छान येते आणि व्यवस्थित आपली शिलाई बसते. बघू शकता तुम्ही, मी दोन्ही बाजूने पार्ट्स जॉईन करून घेतलेले आहे. हे आपण जे शिलाई मारलेली आहे, जे पार्ट्स आपण शिलाई मारून घेतलेले आहेत ती आतल्या बाजूने आपली शिलाई गेलेली आहे. आता cups कसे लावायचे ते तुम्ही बघा. तुमचं जे चेस्ट मिड पॉईंट आहे तो व्यवस्थित तुम्ही जो मिड पॉईंट आहे त्या मिड पॉईंटवरती तुम्ही व्यवस्थित हे cups पहिले ठेवून बघायचे, व्यवस्थित वाटते का, मग तशी मार्किंग करून घ्यायची. माझं इथं आलेलं आहे तेरा, मिड पॉईंट तेरा आलेला आहे. तुम्ही बघू शकता मी हे कप्सला कसं मार्किंग केलेलं आहे. तुम्ही देखील असंच मार्किंग करून घ्या कप्सला. आणि हे मधोमध मिड पॉईंटवरती ठेवून व्यवस्थित आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. आपण थोडी फक्त आपण दोन ते तीन इंचपर्यंतची शिलाई लावणार आहोत कप्सला सुद्धा. बघू शकता तुम्ही मी कशी शिलाई मारलेली आहे. पाहू शकता तुम्ही आपले cups व्यवस्थित बसलेला आहे तो. आता आपण दुसरा पार्ट पण तसंच बसवून घेणार आहोत. दुसरा कपसुद्धा आपण व्यवस्थित मिड पॉईंटवरती त्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि अगदी अगदी ज जसं आपण पहिलं व्यवस्थित ठेवून केलेलं आहे कप, तसंच इथे सुद्धा शिलाई करणार आहोत. दीड इंच किंवा दोन इंचपर्यंतची आपण याला शिलाई देणार आहोत. शिलाई मात्र आपण याला डबल द्यायची आहे, डबल शिलाई करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपले cups व्यवस्थित एकदम परफेक्ट पद्धतीने लावून झालेले आहेत. आता आपण खालच्या बाजूनेही शिलाई करून घेणार आहोत. तिथे आपल्याला एक्स्ट्रा एक्स्ट्रा जोडपट्टी लावायची आहे, पट्टी जोडून घ्यायची आहे आपल्याला तिथे एक एक्स्ट्रा. त्याआधी आपण हे अस्तर आणि मेन जे फॅब्रिक जे आपण सेपरेट होतं आपलं ते जॉईन करून घेऊयात. एक कच्ची शिलाई मारूयात तिथे.
बघू शकता तुम्ही, हे तुमचं सरळ पट्टी एक अशी काढून घ्यायची आहे आणि व्यवस्थित व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित ती पट्टी आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. मी इथं अडीच इंचाची पट्टी घेतलेली आहे, कारण की ती खालची थोडीशी जी पट्टी आहे ती मला थोडीशी मोठी हवी होती. एक ते एक इंचाची दीड इंचाची होती, पण ते फोल्ड करण्यात जातं, त्याच्यामुळं व्यवस्थित तुम्ही तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही ठेवू शकता. आपली एक्स्ट्रा पट्टी जॉईन करून झालेली आहे. आपण त्याला एक त्यावर आपण एक दाब शिलाई देणार आहोत. दाब शिलाई देऊन झाल्याच्यानंतर ते आपण आतमधल्या बाजूने फोल्ड करायचे आहे पट्टी. जितकी आपल्याला हवी आहे तितकी आपण ठेवायची. तुम्ही बघू शकता मी एक इंचाची ठेवलेली आहे आणि जॉईनसुद्धा करून घेतलेली आहे. आता तुम्ही बघू शकता की गळ्याला आपल्याला गोट द्यायचा आहे, म्हणजे थोडक्यात आपण पायपिंग देणार आहोत. पायपिंग करताना सुद्धा आपल्याला एक एक दीड इंचाचीच पट्टी काढून घ्यायची, आपल्याला एक इंचाची पट्टी काढून घ्यायची. मी एक इंचाची काढून घेतलेली आहे. तुम्ही जर नवीन असाल, तुम्हाला व्यवस्थित गोट जमत नसेल तर तुम्ही थोडीशी एक्स्ट्रा करू शकता. एक्स्ट्रा पट्टी घेतल्याने काय होतं की आपल्याला आतमधल्या बाजूने आपलं फोल्ड होऊन जाते ती पट्टी. बघू शकता तुम्ही माझा फ्रंटचा पानगळा शेप केलेला आहे मी. अशा पद्धतीने आपण पायपिंग करणार आहोत. पायपिंग करताना कोणतीही घाई करायची नाही, एकदम स्लो आणि हळू करायची आहे, जेणेकरून आपली बिघडणार नाही आहे पायपिंग. बघू शकता अशी शिलाई मारून घेतलेली आहे, पट्टी जोडून घेतलेली आहे. आता त्याच्यावरती कट्स द्यायचे आहेत, छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही मी असे कट्स दिलेले आहेत. आता ते आपण व्यवस्थित फोल्ड करून दाब शिलाई एक द्यायची आहे. अशी पायपिंग येते आपली, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला पायपिंग नसेल हवी तर तुम्ही डायरेक्ट पायपिंग थोडंसंसुद्धा एक पायपिंग न करता डायरेक्ट आतमध्ये फोल्ड केली तरी चालेल. फ्रंटचा गळा मी ह्या साडेतीन इंचावरतीच घेतलेला आहे, साडेतीन इंचच घेतलेला आहे पुढचा गळा. तुम्ही वाढवू शकता आणि कमीही करू शकता.
बघू शकता तुम्ही आपला गळा किती छान आलेला आहे, पानगळ्याचा शेप किती छान आलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.